नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण उन्हाळ्यात आहार कसा असावा याविषयी अधिक माहिती पाहणार आहोत. उन्हाळ्यातील कडक ऊन आणि उष्ण झळांचा आपल्या कार्यक्षमतेवर वाईट परिणाम होत असतो. त्यामुळे या ऋतूमध्ये स्वतःकडे अधिक लक्ष देण्याची गरज असते. खास करून खाण्यापिण्याकडे विशेष लक्ष देणे गरजेचे असते. उन्हाळ्यामध्ये आपण स्वतःकडे विशेष लक्ष दिले नाही तर तऱ्हेतऱ्हेच्या अडचणींचा सामना करावा लागू शकतो. अधिक उन्हामुळे शरीरातून अत्याधिक पा प्रमाणात घाम निघाल्यामुळे डिहायड्रेशनची समस्या निर्माण होतेच, पण दुसरीकडे अस्वच्छता हे देखील अनेक आजारांचे कारण होऊ शकते. अशा स्थितीत खाण्यापिण्याकडे विशेष लक्ष दिले तर शरीर अशक्त होण्याची आणि आजारी पडण्याची शक्यता बरीच कमी होईल. म्हणूनच या ऋतूमध्ये आपल्या आहाराबाबत काय काळजी घ्यावी हे आपण जाणून घेणे आवश्यक आहे. सकाळची न्याहारी कशी असावी? या ऋतूमध्ये सकाळची न्याहारी अत्यंत गरजेची असते, त्यामुळे ती स चुकवू नये. स न्याहारीमध्ये पातळ पदार्थ आवश्यक आहेत. नारळ पाणी, फळे अथवा फळांचा रस इत्यादी प्रामुख्याने सामील करावेत. पोहे, उपीट असे हलके पदार्थ देखील न्याहारीसाठी चालू शकतात. दुपारचे जेवण. दुपारचे जेवण कसे असावे? दुपारी जास्त भूक नसल्यास काळ्या चण्याचे चाट बनवून खावे. हा पदार्थ घरीच बनवणे उत्तम. हिरव्या चण्याचे चाटही तुम्ही खाऊ शकता. भूक जास्त असेल तर पोळी भाजी, कोशिंबीर, लस्सी, ताक आणि हिरव्या भाज्यांचा आहारात समावेश करावा. दह्याचा वापर अनेक प्रकारे करता येऊ शकतो, तो आवश्यक करावा. या दिवसात कोबी कमी प्रमाणात खावा, कारण ती या ऋतूतील भाजी नाही. या ऋतूतील भाज्यांमध्ये बीन्स, पालक, वालपापडी, वांगी इत्यादींचा समावेश होतो, त्यामुळे या भाज्या खाव्यात. तसेच दुधी भोपळा देखील वेगवेगळ्या प्रकारे बनवून खाता येतो, तो देखील या ऋतूमध्ये पचायला हलका असतो. त्यानंतर आहे संध्याकाळची न्याहारी. संध्याकाळच्या वेळी चुरमुरे, भेळपुरी असे काहीसे खावे. कधीकधी सॅलड खावे. सरबत, थंडाई इत्यादी पेय घ्यावीत. गुलाब गारवा देणारी सरबते घ्यावीत. लिंबू पाणी, ताक हे तर केव्हाही फायदेशीर ठरतात. त्यानंतर आहे रात्रीचे जेवण. रात्रीचे जेवण या दिवसात अतिशय हलके ठेवावे. यावेळी सॅलड आणि भाज्या जास्त प्रमाणात खाव्या. पोळी खाणार असाल तर दुपारच्या जेवणापेक्षा एक पोळी कमी खावी. उन्हाळ्यामध्ये दुधाची गरज नसते, पण झोपेची तक्रार असेल तर दूध प्यायला हरकत नाही, मात्र त्याचे प्रमाण कमी असावे आणि त्यामध्ये वेलची पूड टाकावी. रात्रीच्या वेळी चहा कॉफीचे सेवन अजिबात करू नये. या व्यतिरिक्त उन्हाळ्यामध्ये गुलकंद, सब्जा यासारखे पदार्थ आवश्यक खावेत. यामुळे उष्णता कमी होण्यास मदत होते. रात्री झोपताना तळपायांना साजूक तूप लावून काशाची वाटी घेऊन ती तळपायांना घासावी. त्यामुळे शरीरातील वाढलेली उष्णता कमी होण्यास मदत होते. तसेच शक्यतो उन्हात बाहेर पडू नये. पडायचे असल्यास डोक्यावर टोपी, स्कार्फ, डोळ्यावर गॉगल्स आवश्यक असावेत. शक्य असल्यास डोक्यावर वाळ्याची टोपी घालावी. उन्हातून आल्यानंतर आधी दहा ते पंधरा मिनिटे शांतपणे बसावे. एकदम ए सीमध्ये जाऊ नये, कारण विरुद्ध तापमानामुळे त्रास होण्याची शक्यता असते. अशा छोट्या मोठ्या गोष्टी लक्षात घेऊन उन्हाळ्याचा सामना केला तर नकोसा वाटणारा उन्हाळा बऱ्याच प्रमाणात सुसह्य ठरू शकतो. उन्हाळ्यात आहारात कोणत्या गोष्टी असाव्या? उन्हाळ्यात शरीराला थंड आणि हायड्रेटेड ठेवण्यासाठी तसेच उष्णतेमुळे होणाऱ्या समस्या टाळण्यासाठी आहारात भरपूर पाणी, फळे, भाज्या आणि थंड पदार्थांचा समावेश असावा. उन्हाळ्यात आहारात काय असावे? एक. पाणी. दिवसभरात भरपूर पाणी प्यावे, ज्यामुळे शरीर हायड्रेटेड राहील. दोन. फळे. लिंब, संत्री, डाळिंब, खरबूज, कलिंगड, नारळ, केळी, पेरू, चिक्कू यासारखी फळे उन्हाळ्यात जास्तीत जास्त खावी. ती शरीराला थंड ठेवण्यास मदत करतात. तीन. भाज्या. काकडी, टोमॅटो, वांगी, कोबी, फुलकोबी, पालेभाज्या यासारख्या भाज्या आहारात समाविष्ट कराव्यात. चार. दही आणि लस्सी. दही आणि लस्सी शरीराला थंड ठेवण्यास मदत करतात, ज्यामुळे उन्हाळ्यात होणारी उष्णता कमी होते. पाच. थंड पेय. नारळ पाणी, ताक, लिंबू पाणी यासारखी थंड पेय प्यावी. गरम पदार्थांचे प्रमाण कमी करा. चहा आणि कॉफीसारखे गरम पेय कमी प्रमाणात प्यावे. सहा. भात आणि डाळ. आहारात डाळ आणि भात यांचा समावेश करा, ज्यामुळे ऊर्जा मिळेल. सात. फळभाज्या. फळभाज्यांचा आहारात समावेश करा, जेणेकरून शरीराला आवश्यक पोषक तत्वे मिळतील.
उन्हाळ्यात काय टाळावे? Junk food. Junk food आणि तळलेले पदार्थ टाळावे, कारण ते शरीराला गरम करतात. दोन. गरम पेय. चहा आणि कॉफी सारखी गरम पेय कमी प्रमाणात प्यावीत. तीन. अतिउष्ण पदार्थ. अति गरम पदार्थ खाणे टाळावे. निष्कर्ष: उन्हाळ्यात योग्य आहार घेतल्यास आपण उष्णतेपासून बचाव करू शकतो आणि आपले शरीर निरोगी ठेवू शकतो. व्हिडिओमधील माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या healthy lifestyle या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.